आणि बघा मंडळी, ऊन बघा किती आहे. तरी आज कमी आहे, आज आभाळ आभाळ आहे. पण हे 2 दिवस, 2-3 दिवस तर भरपूरच ऊन होता. आणि हे बघा, आता डोक्यावर अशा प्रकारे रचलेलं आहे. आता मोबाईल पकडायसाठी काही कोणी नाही आहे, त्याच्यामुळे आपणच अशा प्रकारे रचला आहे, डोक्यावर ठेवला आहे आणि आपण आता निघत आहोत इथून. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा आपल्या मागे काय आहे, तर बघा हा गहू आहे. तर गहू कापणं आज सुरू आहे आणि आपलं गव्हाचं शेत आहे, ते बघा इकडे बाया चालल्या आहे. तर चला आता आपण पण गहू कापून घेऊया. सॉरी, आता कसं हरभरा हरभऱ्याचं शेत आहे, त्याच्यामुळे हरभरा त्याला पण गहू कापायचा आहे आपल्याला. हे बघा बांध्यांमध्ये गहू पेरलेला होता आपण आणि आता कापायला आला आहे आणि उन्हाळ्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. चटाक्याचं खूप ऊन पडलेलं आहे. तर चला आता तर बघा मंडळी, आता हे बघा इथून एवढा कापून झालेला आहे आणि बघा आता तिकडे कापायचा आहे. बघा हे बघा मंडळी, अशा प्रकारचा गहू कापावा लागतोय, कापायचा आहे. हे बघा, हे बघा तुम्हाला क्लिअर दिसत असेल.
आणि बघा मंडळी, आमच्या विदर्भामध्ये कशा प्रकारे गहू कापला जातो तेच आता दाखवायचा प्रयत्न केला आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर हे बघा मंडळी, आता अशा प्रकारे आपला गहू कापणं सुरू आहे आणि आज नशीब थोडंसं चांगलं आहे का तेवढाही उन्हाचा तडाखा नाही आहे, कारण काल वगैरे 2-4 दिवसापासून भरपूर अशी ऊन होती आणि तेवढ्या उन्हामध्ये काल तर आपल्या बाया खूप अशा येऊन गेल्या होत्या उन्हामध्ये. संध्याकाळी जेव्हा घरी जाताना चालायची सुद्धा त्यांना हे नव्हती, कारण ही वेळच तशी आहे. कारण हा गहू मार्चच्या शेवटी येते, मार्च महिना आहे हा, मार्चच्या शेवटी हा गहू येते आणि उन्हाळ्याला सुरुवात म्हटल्यापेक्षा सुरुवात मागेच झाली उन्हाळ्याला. तर आता चांगलंच असं ऊन पडत आहे.
आणि गहू म्हणजे लक्षात आलंच असेल मंडळी तुम्हाला, गहू म्हणजे जे रोजच्या जेवणामध्ये आपण पोळी खातो तर ज्या गव्हापासून जे पोळी तयार होते ते तोच गहू आहे हा घरचा. आणि आमचं नशीब इतकं चांगलं आहे की आम्हाला शेतातला ताजा ताजा गहू काढून त्याची कणिक तयार करून आणि त्याच्या पोळ्या करून त्या खायला मिळते. तर तुम्हाला कसं शहरातल्या लोकांना कसं विकतचं घ्यावं लागते, तर तो जुना असतो, वर्षानुवर्ष गोडाऊनमध्ये असतो आणि दुकानात आल्यानंतर तो म्हणजे ताजा हा मिळणारच नाही तुम्हाला. आणि आम्हाला कसं आहे, हे कापल्याबरोबर मशीनमध्ये लावायचा आणि तसाच खायला सुरुवात करायचा. अशा प्रकारचा हा गहू आहे आमचा. आणि याच गव्हापासून उंबयासुद्धा तयार करतात. फक्त हा गहू आता वारलेला आहे, तर ओल्या गव्हाच्या आम्ही उंबयासुद्धा तयार केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे तो आणि संपूर्ण व्हिडिओसुद्धा लवकरच येणार आहे तो आमचा. तर त्या उंबयासुद्धा खूप चविष्ट अशा लागतात खायला. आणि तशी ती रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही तशी कमेंट्स करा, म्हणजे मग तुम्हाला मी तसा व्हिडिओ टाकणार. तर अशा प्रकारे आपला गहू कापणं सुरू आहे. तर आता बाया बायामध्ये काहीच नाही वाटत बिलकुल गहू कापायला. एकटं राहिलं तर भरपूर त्रास होतो, कारण काही एक बांधी नाही आहे, बांध्या आहेत, चार बांध्या आहेत. त्या चार बांध्यामध्ये गहू आहे आपला आणि एक लहानची बांधी, अशी 4-5 बांध्या आहे. त्या लहान बांधीमध्ये तेवढं नाही आहे, पण या चार बांध्या भरून असल्यामुळे काही घरचं काम नाही आहे. एक आपल्या किशोरची बायको जर आपण घेतो म्हटलं तिला आणि आपण दोघी मिळून कापतो म्हटलं तर बापरे 15 दिवस, 15 दिवस नाही पण 8 दिवस तर नक्की लागते गहू, कारण माझं येणं असते बाहेर गावून, त्याच्यामुळे आमचा प्रवास तर तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे मी. तर त्यामुळे ते शक्य नाही होत. त्याच्यामुळे मग सरसकट असा हुंडाच देऊन दिला गव्हाचा आणि हुंडेवरी आता काम चालू आहे आपलं हे गव्हाचं. आणि बघा मंडळी, गहू कापता कापता आमच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. कारण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या मामाच्या गावाला जायचो. आईचे भाऊ आहे इथेच आहे जवळ, मी जिथे राहते माझ्या गावाजवळच आहे चुलत भाऊ आईचे. तर त्या मामाच्या गावाला जायचो आणि उंबया वगैरे त्यांच्या शेतात होत्या त्यावेळेस गहू. तर त्यावेळेस आम्हाला समजत नव्हतं, कारण आम्ही शहरात राहायचो आणि शेती म्हणजे आम्हाला काहीच माहिती नव्हती. तर आम्ही त्यावेळेस जेव्हा मामाच्या गावाला जायचो तर गव्हाच्या शेतामध्ये मस्त जाऊन फिरायचो, इकडे तिकडे मस्त मज्जा करायचो. आणि हे सुद्धा माहिती नव्हतं का याच्यापासूनच गहू तयार होतो. तर मला लहानपणीची आत्ता आठवण आली की आमचे वडील होते, तर ते मला विचारत होते जेव्हा आम्ही वापस चंद्रपूरला वापस आलो होतो तेव्हा, की बेटा गहू कसा होता मामाच्या वावरामधला? तर मी म्हटलं मामाच्या वावरात गहू तर मला दिसलाच नाही बाबा म्हटलं, आम्ही असेच शेतामध्ये खेळलो म्हटलं, झाडं दिसले कशाची तरी लावून, पण गहू मात्र आम्ही बघितलाच नाही असं म्हटलं. आणि वडील माझे खूप असे खळखळून हसायला लागले. तर बघा अशा प्रकारे जुन्या आठवणी अशा ताज्या झाल्या आणि मन कसं भरून आलं. तर असं असते आता. आणि बघा आता गहू पूर्ण कापून झाल्यानंतर ढगंसुद्धा रचायचे आहे. ढगं रचणे म्हणजे कसं आहे, एक एक बांध्याचा गहू कापणं झाला, एक बांधी जशी कंप्लीट झाली कापणं तर मग त्याच्या अशा मोऱ्या बांधतात, म्हणजे कशा गव्हाचे लहान लहान असे ढगं तयार करतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल हे बघा. तर ढगं तयार करतात आणि डोक्यावर उचलून ते त्या ढगावर नेऊन टाकतात. आणि ढगावर नेऊन असे नुसते टाकत नाही, छान असा रचला जातो गहू व्यवस्थित, कारण गव्हाचा नासोळा नाही झाला पाहिजे यासाठी छान असा व्यवस्थित रचला जातो. उभा उभा गहू रचला जातो आणि वरून काही 2-4 पेंड्या ठेवल्या तर जमते, जास्त ठेवायच्या नसतात. छान असा उभा उभा रचून घेतला जातो गहू. आणि तो सुद्धा संपूर्ण व्हिडिओ येणारच आहे समोरच्या याच्यामध्ये. आता आजच्या दिवस फक्त गहू कापणंच होणार आहे, रचणं काही होणार नाही आहे, कारण समजू शकता आता तुम्ही या 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय दाखवणार आहोत. तर त्यामुळे फक्त आता कापणंच दाखवणार आहे, कापणंच होणार आहे आपलं. आणि रचल्यानंतरचा व्हिडिओसुद्धा येणार नाही आहे. आणि रचल्यानंतर छान असा वाळला खळखळा असला की मग आपण गहू काढू शकतो. तिथं गहू कसा काढायचा म्हणजेच क्रेशर येते आणि क्रेशरमध्येच गहू काढायचा.
चला मंडळी, आता आम्ही पाणी प्यायसाठी चाललो.
तर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.